shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. यंदा रथसप्तमी शुक्रवारी म्हणजे 16 फेब्रुवारी 2024 रोजी आहे. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरण पृथ्वीवर पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने, सूर्यदेवाची पूजा केल्याने अनेक प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्टांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग बनत असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अजून वाढलं आहे. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्ट, सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय होणार आहे. त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 15 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजून 12 मिनिटांनी सुरू झाली आणि ती शुक्रवारी 16 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार रथसप्तमी 16 फेब्रुवारीला साजरी होणार आहे. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी नक्षत्र देखील आहे. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानु सप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखलं जातं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व दिलं आहे.
जर आपल्याला जमलं तर ह्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्ही धान्यसुद्धा दान म्हणून करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीला सूर्याला न विसरता आपल्याला अर्घ द्यायचा आहे. असं केल्याने त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्तीत वाढ होते. एवढं महत्त्व आहे रथसप्तमीचं. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी जे आहे अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील एका दिवसामध्ये नष्ट होणार आहे. कारण अन्नपूर्णा देवीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्वाचं स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेच्या कृपेमुळे आपल्या कुटुंबाला अन्नाची प्राप्ती होते. आणि जो भक्त खऱ्या मनाने अन्नपूर्णा मातेची पूजा करतो त्याचं घर कायम धान्याने भरलेलं असतं. हिंदू धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला धन, अन्न आणि सौभाग्याची देवी मानली गेलेली आहे. आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीच्या हातामध्ये जे आहे अन्नपूर्णा मातेची मूर्ती देण्याची प्रथा आहे. असं केल्यामुळे आपली मुलगी ज्या पण घरामध्ये जाईल त्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेच्या रूपामध्ये धन धान्याची कधीही कमतरता राहणार नाही. आणि म्हणूनच प्रत्येकाच्या घरी अन्नपूर्णा मातेची मूर्तीही असते. पण काही विशेष तिथी असतात तेव्हा आपल्याला आवर्जून अन्नपूर्णा मातेची पूजाही करायची असते. आणि उद्या आहे रथसप्तमी, त्याचबरोबर उद्या आला आहे shukravar. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची विधिविधानपूर्वक पूजा करायची, सेवा करायची, आराधना करायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहणार नाही आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या, त्याच्याबद्दल सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलमध्ये मी ऑलरेडी टाकलेला नाही, पाहिला असेल तर आवर्जून पहा. आणि स्नान झाल्यानंतर जे आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर जे आहे आपल्याला सूर्यदेवांना अर्घ द्यायचं. आणि सूर्यदेवांना अर्घ दिल्यानंतर जे आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये विधिविधानपूर्वक देवांची पूजा करायची. आणि पूजा केल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजाही करायची. आपल्याला काय करायचं, आपलं स्वयंपाकघर स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. आणि स्वयंपाकघर साफ केल्यानंतर आपल्या जी गॅसची शेगडी असते त्याचीसुद्धा उद्याच्या दिवसाला पूजा करण्याला खूपच महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या जी गॅसची शेगडीच्या वरती जी भिंत असते तिथे आपल्याला तुपाने, हळदीने आणि कुंकवाने स्वास्तिक देखील बनवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे अन्नपूर्णा मातेची पूजा करायची. आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिला एक तामण घ्यायचं आणि त्या तामणावर जे आहे एक स्वास्तिक काढायचे आणि त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर जे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आणि सगळ्यात पहिला आपल्याला अन्नपूर्णा मातेला अभिषेक घालून घ्यायचा. 11 पळी आपल्याला पाणी हे अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी जेव्हा आपण अन्नपूर्णा मातेवर पाणी अर्पण करणार तेव्हा आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः ह्या मंत्राचा जप करत करत जे आहे हे जल जे आहे ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपण तुळशी सोडून बाकी इतर कोणत्याही झाडाला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणावर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला त्या स्वास्तिकवर ठेवायचं आहे. तर हा उपाय आपण देवघरामध्ये सुद्धा करू शकतात किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतात, पण आवर्जून स्वयंपाकघरामध्ये करा, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेला आपल्याला हळद कुंकू अक्षदा ह्या अर्पण करून घ्यायच्यात. आणि जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे ते म्हणजे तांदूळ. फक्त तांदूळ घेताना आपल्याला काळजी एवढी घ्यायची आहे की ते अखंड असले पाहिजेत, कुठेही तुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तर आपल्याला वाटीभर तांदूळ हे घ्यायचे आहेत आणि ज्या रीतीने आपण कुंकुमार्चन करतो त्या रीतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. म्हणजे आपलं अंगठा, त्याचबरोबर आपलं मधलं बोट आणि आपल्या करंगळी शेजारचं जे बोट असतं त्याला आपण अनामिका म्हणतो. तर ह्या तीन बोटाने जे आहे आपल्याला तांदूळ हे अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. कसे अर्पण करायचे आहेत? पायापासून डोक्यापर्यंत. आणि जसे जसे आपण तांदूळ अर्पण करतील आपल्याला निरंतर ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा निरंतर जप करत करत जे आहे हे तांदूळ जे आहेत ते अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे. आणि त्या कितपर्यंत अर्पण करायचे तर अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत आपल्याला हे तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. ह्याला सेवा देखील म्हणू शकता. जर आपण ही सेवा अन्नपूर्णा मातेची केली तर आपल्या जीवनामध्ये धन धान्याची कधीही कमतरता होणार नाही आहे आणि त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अन्नपूर्णा मातेवर आपल्याला तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, हात जोडून तिला प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व दुःख दूर करून आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती हो, अशा रीतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेला प्रार्थनाही करायची आहे. आता अन्नपूर्णा मातेची ही जर सेवा तुम्ही सकाळी केली असेल तर उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आहे shukravar आणि परवा म्हणजे शनिवारच्या दिवशी जे आहे आपल्याला काय करायचं आहे, ही मूर्तीला जे आहे सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याला मूर्तीला उचलून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच्यामध्ये थोडेसे एका प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यावर जे आहे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचे, त्याच्यामध्ये तांदूळ आवर्जून ठेवायचे आहेत आणि ती मूर्ती जी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर जे जे उरलेले तांदूळ आहेत त्याच्यातले थोडे तांदूळ जे आहेत आपल्या धान्याचा जिथे आपण साठा करतो त्याच्यामध्ये ठेवायचे आणि उरलेले थोडे तांदूळ जे आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. अशा रीतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा करून तर बघा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या जीवनामध्ये धनासंबंधित ज्या पण समस्या असतील त्या कमी झालेल्या आहेत. म्हणजे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ जी आहे ती 100% मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.